राष्ट्रवादी congress पक्षाचे जिल्हा सरचिटणीस सचिन विधाते यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह आमदार प्रशांत बंब यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्षात प्रवेश केलाय. गंगापूर व खुलताबाद तालुक्यात तब्बल ४,५०० कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टी या पक्षात प्रवेश केलाय. तर यामध्ये सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचा देखील समावेश आहे. तर राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस असलेले सचिन विधाटे यांनी देखील आमदार प्रशांत बंब यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केलाय. विशेष म्हणजे ज्या दिवशी गंगापूरमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार हे आले, त्याच दिवशी राष्ट्रवादी congress पक्षाचे जिल्हा सरचिटणीस असलेले सचिन विधाटे यांनी ६५०० कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. गंगापूर खुलताबाद तालुक्यातून 15 दिवसात ४,५०० कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. तर यावरून गंगापूर खुलताबाद तालुक्यात आमदार प्रशांत बंब हे पुन्हा आपला झेंडा रोवतात की काय, अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. तांदुळवाडी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झालाय. यावेळी आमदार प्रशांत बंब, भाजपचे ज्येष्ठ नेते किशोर धनायत, भाजप तालुका अध्यक्ष रवींद्र चव्हाण, नंदकुमार गांधीले, माजी पंचायत समिती सदस्य कृष्णा सुकासे, सरपंच विक्रम राऊत, अतुल रासकर, कृष्णकांत व्यवहारे, रामेश्वर गवळी, ज्ञानेश्वर म्हस्के, नवनाथ सुराशे, आप्पासाहेब पाचपुते, सुनील मुळे, आशीर्वाद रोडगे, प्रदीप पाटील, अरुण सागर, राजू गावंडे, प्रशांत मुळे, वैभव विधाते, संतोष विधाते, संदीप बोजवारे, विकास दुबिले, सचिन दुबिले, रमेश नारळकर, अशोक विधाते, हशम पटेल, अजिम पटेल, किशोर नरोडे, सुनील पाखरे, भास्कर शिंदे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी विशाल जोशी, news today 24, Gangapur.